ए बाळा, जरा बस इथं.
बोल काय, काय झालं?
अरे, उद्या तुझ्या बहिणीचं लगीन आहे, रडायची प्रॅक्टिस केलास ना व?
काय आहे तू पण, अगं आपल्या घरातली पिढा निघून चालल्या पिढा. एवढा आनंदाचा क्षण असताना तुम्हाला रडायची प्रॅक्टिस का करायला लावाल्यास?
अरे बरोबर आहे तुझं, पण तिच्या सासरची पण म्हणतील ना, किती रडले पोरगा आणि आई त्या पोरीसाठी. आणि पोरगी घरातल्यांना एवढा जीव लावत्या आणि आपल्याकडे आल्यावर जीव लावलच की, असं जरा तर वाटू दे की त्यांना.
काय जीव लावल? अगं जीव लावल ना मग जीव घेईल त्यांचा, असली पोरगी आहे तुझी.
आणि एक चॅलेंज देऊन गोष्ट सांगतो, नव्याचे 9 दिवस संपले ना तेव्हा मला 100% दाजी मला फोन करून सांगणार की मेवणं घेऊन जावा तुमच्या बहिणीला, ताप झाला आमच्या डोक्याला.
आहाहाहा. तसं कसं पाठवून देतील, त्याचं पण प्रॅक्टिस करून ठेवलंय मी.
तू आणि कसलं प्रॅक्टिस करून ठेवल्यास?
हेच की, आमच्याकडे असताना पोरगी चांगली होती, तुमच्याकडे आल्यापासून कसं काय उलटा बोलायला लागल्या आणि भांडी आपटायला लागल्या, आम्हाला काय माहिती.
अगं आया, ह्या गोष्टींचं तुझं चांगलंच प्रॅक्टिस झालेलं दिसते. मग ह्याच गोष्टीवर जरा चहा होऊन जाऊ दे.
पिढा चालली उद्या.
बस.